नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या मित्रांनो, स्वामी भक्तांनो, आज आपण आयुष्याच्या एका अशा वळणावर बोलणार आहोत जिथे अनेक लोक थांबतात, थकून जातात आणि हार मानतात. एक क्षण विचार करा, तुमच्या मनात सध्या कोणत्या विचाराचं वादळ सुरू आहे? पैशांची चिंता, बँकेचं कर्ज फेडायचं आहे पण मार्ग दिसत नाहीये. आरोग्याची समस्या, डॉक्टरांचे रिपोर्ट हातात आहेत पण मन सावरत नाहीये. नात्यांमधला दुरावा, ज्या व्यक्तींसाठी सगळं केलं तीच व्यक्ती आज सोबत नाहीये. हो, हे सगळ्यांच्या आयुष्यात घडतं. आपण माणूस आहोत आणि माणसाला दुःख होणारच. जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात, जेव्हा अंधार दाटून येतो, तेव्हा आपण देवाला दोष देतो. आपण म्हणतो, माझंच नशीब का खराब? पण माझ्या मित्रांनो, हे दुःख, ही निराशा आपल्याला थांबवण्यासाठी आलेली नाही. ही तर आपल्याला एका मोठ्या शक्तीची आठवण करून देण्यासाठी आली आहे. आणि ती शक्ती म्हणजे अक्कलकोट निवासी त्रैलोक्याचे स्वामी श्री स्वामी महाराज. ज्या क्षणी तुमचा विश्वास डगमगतो, ज्या क्षणी तुमच्या डोळ्यातून अश्रू येतात, त्याच क्षणी स्वामींनी आपल्या भक्तांना दिलेला तो एकच शब्द आठवा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा फक्त शब्द नाही, हे महाराजांचे आपल्या प्रत्येक भक्ताला दिलेले अभयदान आहे. हा तुमच्या आत्म्याला झालेला महाराजांचा स्पर्श आहे. आज आपण याच सामर्थ्यावर बोलणार आहोत. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवणे म्हणजे अंधश्रद्धा नाही, तर ते जीवन जगण्याचे शास्त्र आहे. स्वामींनी आपल्या कृतीतून आणि आपल्या शब्दातून आपल्याला जीवनाचे तीन मोठे नियम शिकवले आहेत. सर्वात पहिला म्हणजे कर्म करा, फळांची चिंता करू नका. महाराज कधीही आळशी माणसाला मदत करत नाहीत. ते म्हणतात, उठ, प्रयत्न कर, काम सुरू कर, कल्पना कर. तुम्ही पाण्यात बुडत आहात तेव्हा स्वामी येऊन तुम्हाला हात देतील, पण तो हात पकडण्याची कृती तुम्हाला करावीच लागेल. जर तुम्ही कामालाच सुरुवात केली नाही तर स्वामी तुम्हाला कुठून मदत करणार? तुम्हाला जर कर्जमुक्त व्हायचं असेल तर नुसता जप करून चालणार नाही, तर तुम्हाला तुमच्या कामात 100% योगदान द्यावं लागेल.
महाराज म्हणतात, जेव्हा तुझी श्रद्धा पूर्ण असेल तेव्हा मी तुझ्यासाठी अशक्य ते शक्य करेन. एक कथा आहे, एका भक्ताची नाव बुडाली होती. त्याने स्वामींना आर्त हाक मारली. स्वामींनी लगेच त्याला दर्शन दिलं नाही, पण त्याच्या मनात विश्वास होता की स्वामी मला वाचवतीलच. आणि त्याच श्रद्धेमुळे तो मदतीसाठी प्रयत्न करत राहिला आणि वाचला. स्वामींना फक्त तुमच्या श्रद्धेचे प्रमाण पाहायचं असतं. महाराज फक्त देव नाही, ते सद्गुरू आहेत. गुरु म्हणजे जो तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. गुरु तुमच्या आयुष्यात आलेला प्रत्येक वाईट अनुभव आणि प्रत्येक चांगली गोष्ट ही तुम्हाला शिकवण्यासाठीच असते. जर तुमच्या आयुष्यात एखादं मोठं नुकसान झालं तर तो दंड नाही, तर तो स्वामींनी दिलेला एक धडा आहे, जो तुम्हाला भविष्यात मोठी चूक करण्यापासून वाचवतो. प्रत्येक संकटामागे स्वामींची काहीतरी शिकवण दडलेली आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. या तीन नियमांवर तुमचा विश्वास असेल तर तुमचे जीवन नक्कीच बदलून जाईल. आता आपण पाहूया की जेव्हा खरंच आयुष्यात संकट येतं तेव्हा स्वामींच्या आधाराने त्याचा सामना कसा करायचा. तुम्ही घाबरलात की शत्रू अधिक मोठा होतो. भिवू नकोस म्हणजे मनात भीती ठेवू नको. यासाठी तुम्हाला भीतीवर मात करायची असते. त्यासाठी तुम्हाला स्वामींनी काही उपाय सांगितला आहे. तो म्हणजे जेव्हा भीती वाटेल तेव्हा 1 मिनिट डोळे बंद करा आणि श्री स्वामी समर्थ हा जप मोठ्याने करा. या नामाच्या उच्चाराने तुमच्या शरीरात कंपन निर्माण होतात, जी नकारात्मकता दूर करतात. दिवसातून कमीत कमी 3 वेळा म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ शांतपणे नामस्मरण करा. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं संकट नकारात्मकतेवर तुम्हाला उपाय करायचा आहे. जी प्रत्येक माणसाच्या मनामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असते, काही निगेटिव्ह थॉट्स असतात, ते तुम्ही कसे बाजूला करायचे आहेत. तुमच्या आजूबाजूला काही लोक असतील जे तुम्हाला नेहमी निराश करतात, नकारात्मक बोलतात, त्यासाठी उपाय स्वामींनी सांगितलेला आहे. तर आपला मार्ग आपण शोधायचा असतो. अशा लोकांपासून दूर राहा. रोज सकाळी महाराजांच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा हा बुद्धी आणि सकारात्मकता देतो. महाराजांसमोर प्रार्थना करा आणि विचारा, महाराज मला आजच्या दिवसासाठी योग्य मार्ग दाखवा. महाराज नक्कीच तुमची मदत करतील. तिसरी गोष्ट म्हणजे आर्थिक अडचणींवर उपाय.
कर्ज खूप वाढलं आहे, पैसा टिकत नाही आहे, तर काय करावे, आर्थिक अडचण खूप आहे, टेन्शन येत आहे. तर स्वामींची शिकवण काय आहे? मी तुझ्याकडे कितीही देईन, पण तू ते योग्य मार्गाने वापरलं पाहिजेच. तर कर्ज खूप वाढलं आहे, त्याच्यावरती उपाय काय? तर महाराजांना प्रार्थना करा आणि दररोज दत्त बावन्नी वाचा. दत्त बावन्नी वाचल्याने आर्थिक अडचणी आणि ग्रहपीडा शांत होतात. आठवड्यातून एकदा म्हणजे गुरुवारी किंवा गुरुचरित्र पारायण असल्यास तुम्ही दानधर्म नक्की करा. देणाऱ्याचे हात हजारो हे महाराजांचं वचन आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वामी चमत्कार जरूर करतात, पण ते तुमच्या प्रयत्नांवर निर्धारित असते. माझ्या मित्रांनो, स्वामींनी लाखो भक्तांना त्यांच्या अडचणीतून बाहेर काढलं आहे. हा केवळ माझा किंवा तुमचा अनुभव नाही, तर आजवरच्या पिढ्यांनी लिहिलेला आणि अनुभवलेला चमत्कार आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. एका कुटुंबाला अनेक वर्षांपासून घरात शांती नव्हती. सारखी भांडणं, आजारपण. ते स्वामींच्या मंदिरात गेले आणि महाराजांना शरण गेले. एका महाराजांनी त्यांना रोज सायंकाळी महाराजांसमोर बसून फक्त तारक मंत्राचा जप करायला सांगितला. त्यांनी फक्त 40 दिवस ही सेवा श्रद्धेने केली आणि त्यांच्या घरातली नकारात्मकता हळूहळू संपून गेली, कारण त्यांनी महाराजांना पूर्णपणे शरण जाऊन कर्म केले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराजांना शरण जाणे. शरण जाणे म्हणजे काय? तर हार मानणे नाही, तर माझ्या प्रयत्नांना आता तुमची शक्ती जोडा असं म्हणणाऱ्यांना सांगणे. तुम्हाला तुमचा अहंकार, तुमची चिंता, तुमच्या अडचणी या सगळ्या गोष्टी स्वामींच्या चरणी ठेवा आणि मोकळ्या मनाने, आनंदी मनाने जीवन जगायला सुरुवात करा. आजही तुम्ही एक संकल्प करा, मी भीती मनात ठेवणार नाही, मी कामं करणार, थांबणार नाही. माझ्या पाठीशी साक्षात श्री स्वामी समर्थ उभे आहेत, त्यासाठी मी काम करेल, मी आर्थिक अडचणींवर मात करेल. आता फक्त महाराजांचं नामस्मरण करा आणि पुढे चला. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या अडचणींच्या वेळी आधार देत असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. तुमच्या ओळखीच्या ज्या कोणाला मोटिवेशनची गरज आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि दररोज स्वामींची पूजा मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नव्या जोमाने स्वामींच्या आधाराने आयुष्याची लढाई जिंकूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.